जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण चौदावी. आपल्याला पेलण्यासारखं असेल तेवढंच साधन गुरु सांगतात. एका उच्चपदस्थ सरकारी अधिकाऱ्यानं श्री महाराजांकडून नाम घेतलं आणि तो मनापासून नाम घेऊ लागला. काही दिवसांनी त्यांनी जे कृष्णमूर्ती यांचे विचार ऐकले. त्यांचा परिणाम होऊन या गृहस्थाचं नाम सुटलं. नामस्मरणाबद्दल त्यांच्या मनात शंकांचं काहूर उठलं. ते त्यानं श्री महाराजांपाशी प्रांजळपणे कबूल केलं. श्री महाराज म्हणाले, माझ्या व्याख्यानास या असं आमंत्रण कृष्णमूर्तींनी तुम्हास दिलं नव्हतं. तुम्ही आपणहून त्यांच्या व्याख्यानाला गेलात. तेव्हा त्यांच्या व्याख्यानामुळं आपल्या मनाचा गोंधळ उडाला याबद्दल त्यांना दोष देता येणार नाही. एक मुलगा नुकताच मॅट्रिकची परीक्षा पास झाला आणि कॉलेजच्या पहिल्या वर्गात दाखल झाला. एक दिवस केवळ कुतूहलानं तो आपणहून शेवटच्या म्हणजे एम एच्या वर्गात जाऊन बसला. तिथं चाललेलं तत्त्वज्ञान विषयावरील व्याख्यान ऐकून तो इतका भांबावून गेला की आपल्या हातून कॉलेजचं शिक्षण पूर्ण होणार नाही असं त्याला वाटलं. ही जशी त्याच्या मनाची स्थिती झाली तशीच तुमची झालेली आहे. कृष्णमूर्ती सांगतात तो आहे ज्ञानमार्ग. तो पचनी पडावयास मोठी योग्यता लागते. तरी त्यांच्याकडून जे ऐकलं ते विसरून जाऊन निमूटपणे नाम घेण्यास लागावं. नामानं मनास शाश्वत समाधान खास लाभेल याची हमी मी देतो. त्यांनी जे ज्ञान सांगितलं ते मलाही सांगता आलं असतं, पण जो धडा पचनी पडणार नाही तो देण्यात अर्थ काय? म्हणून तो दिलेला नाही. ही होती आठवण चौदावी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.